आमदार साहेबांना एवढंच सांगायचं आहे की स्टंट तुम्हाला जसा करता येतो आम्हीही करणार आहे आणि तो स्टंट जो तुम्ही केला तोही महाराष्ट्र नवनिर्माण सेना येत्या 8 ते 10 दिवसात जर खड्डे बुजवले नाही तर करणार आहे.
या आमदारांनी दिली आश्वासनं, आता झाली गाजर केळी. या सरकारचं करायचं काय? खाली डोकं वर पाय.
आज आपण पाहिलं की ती लाडक्या बहिणीची आज रिक्षेची नुकसान झालेले आहे. त्या लाडक्या बहिणीचा भाऊ गेला कुठे? 2000 रुपये 1500 रुपये लाडक्या बहिणींना देतात आणि आज 15,000 रुपये त्या रिक्षाला खर्च आहे. तर हा लाडका भाऊ आता नेमका आहे तरी कुठे?
आणि आता तुम्ही म्हणाल तर एक आमदार एक मंत्री आहेत, ते जे या ठिकाणी ज्या धोकादायक इमारती घोषित केलेल्या आहेत मीरा भाईंदर शहरात, ते पुनर्विकास मला मिळते की तुला मिळते, तुला मिळते की मला मिळते, या दोघं शर्यत लागलेली आहे ते कोणाला मिळण्यासाठी. पण मला म्हणायचं आहे की नागरिकांना पण सांगायचं आहे, हे आमदार फक्त आपले खिसे भरण्यासाठी आलेले आहेत.
नमस्कार, मी विजय काते. आपण पाहता NavaRashtra डिजिटल. मीरा भाईंदर शहराला हा खड्डेमुक्त शहर करण्याची आश्वासनं हे फक्त कागदावरच राहिली. संपूर्ण शहरामध्ये खड्डे एवढे झाले आहेत की सर्वसामान्य लोक विचारतात की खड्ड्यामध्ये शहर आहे की शहर खड्ड्यामध्ये आहे. या खड्ड्याच्या विरोधामध्ये आज एक सकाळी मोठी घटना घडली. या खड्ड्यामध्ये लाडकी बहीण जिला अनुदानीमध्ये जी रिक्षा दिली होती, या रिक्षाचा पहिला चाक निखळला आणि एक मोठी अपघात घडता घडता सुदैवाने ते वाचले आहेत. त्याच्यानंतर आज या विरोधामध्ये मनसेने विशेषतः दहिसर टोल नाक्याच्या जवळपास एक निदर्शनं करण्यात आली. या खड्ड्यामध्ये गाजर सोडण्यात आले आणि त्यांनी सांगितलं की इकडचे स्थानिक आमदार असू दे, MMRDAचे अधिकारी असू दे आणि मनपा आयुक्त असू दे, हे फक्त सर्वसामान्यांना गाजर देत आहेत. अजूनपर्यंत खड्डे बुजवायचं काम झालं नाही. जवळच आता सगळ्या हिंदू सणांना सुरुवात होणार आहे. या सणांना चाकरमानी आपल्या गावी जातात, प्रवास करतात, परंतु त्यांचा यंदाचा प्रवास हा खड्ड्यांमध्येच होणार आहे. नक्की मनसेच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं तरी काय आपण जाणून घेऊ.
गाजरचं निदर्शन होतं. गाजर, केळी ह्या आणि लॉलीपॉप या सरकारने आतापर्यंत आम्हाला गाजर, केळी आणि लॉलीपॉपच देत आलेत. चांगले रस्ते, स्वास्थ्य देऊ, शिक्षण देऊ, पण हे काय होताना आपल्याला दिसत नाहीत. इकडे स्थानिक आमदार आहेत, एक मंत्री आहे. एका आमदाराने तर गेल्या वर्षी स्टड बाईक घेऊन स्टंट केला होता. घमेला, फावडा, बुट्टी घेऊन ते फिरत होते आणि अचानक ते सत्तेत आल्यानंतर मला वाटलं त्यांना त्याचा विसर पडला आहे आणि इकडच्या मंत्र्यांना पण विसर पडला आहे, अधिकाऱ्यांना पण विसर पडला आहे. PWDचे अधिकारी असतील, MMRDचे असतील, महापालिकेचे असतील, असे सर्व जे मिलीजुली आणि ठेकेदार, ह्याच्यात मूळ म्हणजे कोण आहे, ठेकेदारच कल्पित आहे. जसं बघायला गेलं की ठेकेदार ज्या पद्धतीने ह्या शहरामध्ये किंवा हायवेच्या जे रस्ता आहे ते काम करतायत, अत्यंत निकृष्ट पद्धतीचं काम होतं आहे. लोकांचा अपघात होतो आहे, लोकांचा जीव जातो आहे, परंतु ह्यांना काय त्याचं काय घेणं देणं नाही आहे. आता अनेक लोकांच्या अपघात होत आहेत, मृत्यू होत आहेत. आता तुम्ही घोडबंदरला पण बघितलं असं एका मुलीचा ट्रकखाली तिचा मृत्यू झाला. पण हे सगळं दुर्दैवी आहे. मग मला असं वाटतं इकडच्या अधिकाऱ्यांना, आमदारांना दिसत नाही, किमान या आंदोलनाच्या माध्यमातून दिसावं म्हणून आम्ही निदर्शनं केले. अजून आंदोलन केलेलं नाही आहे. आंदोलनाचं स्वरूप खूप मोठं असेल, कारण कसं आहे, पावसाळी दिवस आहेत, कळत नाही आहे की रस्त्यावरती पाणी जमा असल्यामुळे की खड्डा हा किती खोल आहे हा कळत नाही. आणि मीरा भाईंदरच्या मुख्य रस्त्यावर तर आहेत आहे, हायवेवरती पण आहेत. रात्री अपरात्री महिला असतात, काही मुलं असतील, शाळा कॉलेजची मुलं असतील, लोकं असतील जे कामावरून येत आहेत, पण ते असं जर मृत्युमुखी पडणार असतील मग ह्याचं आपल्याला काय फायदा? ह्या अशा सरकारचं आणि ह्या मंत्र्यांचं, आमदारांचं काय काम आहे? जसं प्रशासक इकडे त्यांची नेमणूक झाली आहे, ते प्रशासक पण काम करताना आपल्याला दिसत नाही आहेत.
नाही, नक्की तुम्ही आता म्हणाला तर MMRDA असू दे की मीरा भाईंदर महानगरपालिकेचे आयुक्त असू दे, ह्या दोन्ही हद्दीमध्ये आतापर्यंत 6 जणांचा बळी गेला आहे आणि मनपा आयुक्त सांगतात की आम्हाला पाऊस थांबू दे, त्याच्यानंतर आम्ही खड्डे बुजवले जातील. हे ह्या उत्तराशी तुम्ही सहमत आहात का?
हे दरवर्षी गाजर देतात अधिकारी आणि आमदार, हे सगळे नेहमीच गाजर देत आहेत. त्यांना काही घेणं देणं लोकांच्या जीवाशी. 6 जण जर ह्यांच्या घरचे गेले असते ना, मग कदाचित हे पळाले असते आणि फटाफट कामं झाले असती. आता ह्याच्या पुढचा जो काही वाटचाल असेल, मला तर वाटतं ना ह्या ठेकेदारांना तर एक या मीरा भाईंदरमधून त्यांची नागडी दिंड काढली पाहिजे, नाहीतर अधिकाऱ्यांना तर त्या खड्ड्यात बसवलं पाहिजे, नाहीतर आमदार तर बसले पाहिजेत.
दादा, एका ठिकाणी सरकार सांगते माझी लाडकी बहीण आहे आणि आज ह्या लाडक्या बहिणीला अनुदानितमध्ये दिलेल्या रिक्षाचा एक चाक निखळला आहे, पुढचा चाक निघून गेला, फार मोठा अपघात घडला असता, त्या ताईला किंवा पॅसेंजरला खूप मोठी दुखापत झाली असती, याच्यावर आपण काय सांगाल?
आपण बघतोय ह्या लाडक्या बहिणीमुळेच आज ही महाराष्ट्रावरती वेळ आलेली. आज हा दळभद्री कारभार जो चालला आहे हा फक्त आणि फक्त लाडक्या बहिणीमुळेच चाललेला आहे. ह्या लाडक्या बहिणींना कुठेतरी चुकीच्या पद्धतीने पैशाचं वाटप केलेलं आहे आणि त्यामुळेच आज महाराष्ट्राकडे फंड नाही आहे आणि फंड नसल्यामुळे आपण बघतोय की अनेक ठेकेदारांनी काल परवा सांगलीमध्ये एका ठेकेदाराने आत्महत्यासुद्धा केली त्याचं बिल न मिळाल्यामुळे. अशी परिस्थिती या महाराष्ट्रामध्ये येते. आपण काल बघितलं की आमचे नेते सन्माननीय अविनाशदादा जाधव यांनीसुद्धा घोडबंदर रोडला एक आंदोलन केलं रस्त्याच्या बाबतीमध्ये, तिथे एका महिलेचा मृत्यू झाला. आज आणि काल 2 दिवसामध्ये मीरा भाईंदरमध्ये सुद्धा मोठे अपघात झालेत आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो की आम्ही फक्त आज निदर्शनं केले. जर यापुढे जर व्यवस्थित शहरामध्ये रस्ते नाही झाले तर ह्या अधिकाऱ्यांना आम्ही त्या खड्ड्यामध्ये बसून आंघोळ घालू आणि मग लोक बोलतात की मनसे कायदा हातात घेते म्हणून.
नेहमीच आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना छोट्या छोट्या गरजा असतात नागरिकांच्या, तो पूर्ण करण्यासाठी रस्त्यावर उतरत असतो. तुम्ही पाहिलं असेल मराठी माणसावर अन्याय झाला तरी महाराष्ट्र नवनिर्माण सेनाच पूर्ण ताकदीने उतरली. आणि आता तुम्ही म्हणाल तर एक आमदार आहे, एक मंत्री आहेत, ते जे या ठिकाणी ज्या धोकादायक इमारती घोषित केलेल्या आहेत मीरा भाईंदर शहरात, ते पुनर्विकास मला मिळते की तुला मिळते, तुला मिळते की मला मिळते, या दोघं शर्यत लागलेली आहे ते कोणाला मिळण्यासाठी. पण मला म्हणायचं आहे की नागरिकांना पण सांगायचं आहे, हे आमदार फक्त आपले खिसे भरण्यासाठी आलेले आहेत. आज जी मीरा भाईंदरची परिस्थिती आहे, जो जयकुमार ठेकेदार आहे तो 22 करोड रुपये छत्रपती शिवाजी महाराज दुतर्फा जो रस्ता आहे, या दुतर्फाच्या रस्त्यामध्ये 5 वर्ष मेंटेनन्स होता, त्या ठेकेदारावर का गुन्हा दाखल केला जात नाही? गेल्या वेळेला माजी आमदार आहेत आत्ता गीता जैन, त्यांनी एक पत्र देते म्हटलेली काळ्या यादीत टाकण्यासाठी, ते पत्र पण गायब झाले आणि त्या माजी आमदार पण गायब झाल्या. त्यानंतर आले नरेंद्र मेहता. नरेंद्र मेहतांनी स्टंट बाईक घेऊन रॅली बिली केली, फावडे घेतले डोक्यावर, कार्यकर्त्यांना जमा केले, खड्डे भरले. आता खड्डे दिसत नाही का आमदार साहेब? मंत्री साहेबांना आणि आमदार साहेबांना आत्ता खड्डे दिसत नाहीत का? लोकांचे रोज जीव जात आहेत, लोकांच्या गाड्यांचे नुकसान होत आहे, मणका जातोय, प्रेग्नेंट महिला आहेत, इथे वयोवृद्ध लोक येतात जातात, शाळेतली मुलं येतात, यांना काही त्रास होत नाही का? आमदार साहेबांना एवढंच सांगायचं आहे की स्टंट तुम्हाला जसा करता येतो आम्हीही करणार आहे आणि तो स्टंट जो तुम्ही केला तोही महाराष्ट्र नवनिर्माण सेना येत्या 8 ते 10 दिवसात जर खड्डे बुजवले नाही तर करणार आहे. आज हे फक्त निदर्शनं होते. येणाऱ्या काळात महाराष्ट्र नवनिर्माण सेना एक मोठ्या पद्धतीने आणि जे आमदार साहेबांनी स्टंट बाईक घेऊन फिरले ना, सेम पद्धतीने आम्ही तो स्टंट करणार आहे आणि आमदारांना त्यांची आठवण करून देणार आहे. कारण की त्यावेळेला ते आमदार नव्हते, आता आमदार झाले तर सत्तेत आल्यानंतर ते विसरून गेले, त्यामुळे आम्ही त्यांना आठवण करून देणार आहे. आणि जे मुख्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, त्यांच्या गळ्यामध्ये गाजर बिजर हे सगळे हार घालणार आहे आम्ही.
मनसेचे पदाधिकारी यांनी सांगितलं की आज आम्ही फक्त निदर्शनं केलं, पण उद्या भविष्यामध्ये उग्र आंदोलन करणार. या मीरा भाईंदर शहराला आमदार आहेत, या मीरा भाईंदर शहरामध्ये मंत्री महोदय आहेत, दररोज या रस्त्याने प्रवास करतायत, पण त्यांचं लक्ष आहे फक्त did conveyance आणि जुन्या बिल्डिंगांचं पुनर्वसन. मीरा भाईंदर शहरामध्ये बाकीचे प्रश्न शिल्लक नाही आहेत का? या सर्व प्रश्नांमध्ये आज मीरा भाईंदर शहरातील मनसेचे पदाधिकारी आहेत यांनी या गोष्टीवरती अगदी सविस्तरपणे उत्तर दिले. नक्की भविष्यामध्ये MMRDA आणि मनपा आयुक्ताच्या मार्फत हे खड्डे भरले जाणार का, हा येणारा काळच सांगेल. अधिक बातमीसाठी आपण पाहत राहा NavaRashtra डिजिटल.